विषय बघितला तर 18 वर्षानंतर आज दोघी Raj Thackeray आणि Uddhav Thackeray दोघा बंधूंची युती झालेली आहे. या युतीमुळे राज्याच्या राजकारणात जो आहे मोठा परिणाम होईल. महापालिका निवडणूक असतील किंवा जिल्हा परिषदा यामध्ये मोठा सकारात्मक बदल दिसेल असं देखील बोललं जात आहे. कसं पाहता तुम्ही याकडे?
असं आता नगरपालिकेचे निकाल आपल्या समोर आले. या नगरपालिकेमध्ये तर त्यांचा काही इफेक्ट जाणवला नाही, उलट जे होतं ते गमावल्यासारखी परिस्थिती निर्माण झाली. दोघं बंधू एकत्र येत आहेत, त्याचा आनंदच आहे महाराष्ट्राला. आणि महाराष्ट्राच्या विकासासाठी जर ते एकत्र येत असेल तर त्यांना नाही कोण म्हणणार आहेत. राहिलं महायुतीचा प्रश्न, महायुतीची ताकद ही संपूर्ण महाराष्ट्रात आहे आणि महायुतीच्या कालखंडात जी चांगली कामं चालू असते त्यामुळे महापालिकेमध्ये महायुतीच सत्तेत बसल्याशिवाय राहणार नाही.
तर महायुतीची मोठी ताकद या राज्यामध्ये आहे, त्यामुळे दोघं ठाकरे बंधू एकत्र आले तरी त्याचा फारसा परिणाम होणार नाही आणि सर्वच महापालिकांमध्ये जे आहे महायुतीची सत्ता बसेल असा विश्वास या ठिकाणी शिवसेना शिंदे गटाचे आमदार प्राध्यापक Chandrakant Sonawane यांनी व्यक्त केला आहे. कॅमेरा पर्सन चेतन शिंदेसह किशोर पाटील, TV9 Marathi, Jalgaon.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.